सबस्क्राईब करा Technical Teacher चॅनलला आणि बेल आयकॉनला प्रेस करा नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. या व्हिडिओमध्ये आज आपण मराठी टायपिंगसाठी google input tool जे वापरतो की जे मराठी आणि हिंदी टायपिंग करत असतं, तर हे कशा प्रकारे download करायचं आणि हे सॉफ्टवेअर आपण कम्प्युटरवर कशा प्रकारे इन्स्टॉल करून त्याचा वापर कशा प्रकारे करायचा याविषयी माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर google input tool हे जे आहे हे आपण इन्स्टॉल करण्यासाठी सुरुवातीला आपण हे download कशा प्रकारे करायचं आहे, खरंच डाउनलोडची लिंक ही वेबवरती उपलब्ध आहे की नाही हे सुरुवातीला पाहणार आहोत पहा. तर यासाठी मी टाकणार आहे google input tool. गुगलवरती हे मी टाईप करणार आहे. google input tools टाकल्यानंतर सर्चमध्ये गुगलची वेबसाईट येईल आणि google input tool अशा प्रकारे दाखवेल. परंतु या ठिकाणी हे जे google input tool जे आहे हे डाउनलोडसाठी दिलेलं नाही आहे पहा. तर ऑन क्रोमसाठी तुम्ही वापरू शकताय, परंतु ऑफलाईन किंवा इतर कामांसाठी हे तुम्ही वापरू शकत नाही. google input tool फक्त क्रोम ब्राउझरमध्येच तुम्ही वापरू शकताय. तर अशा प्रकारचं तुम्ही जर यूट्यूबवरती आणखी जर व्हिडिओ पाहिले असतील तर त्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारे दाखवलेलं आहे की गुगलच्या वेबसाईटवरच जाऊयात पहा. तर या ठिकाणी google input tool Rajbhasha dot net ही एक वेबसाईट तुम्ही जर यूट्यूबचे बाकीचे जर व्हिडिओ पाहिले आणि यावरती जर तुम्ही गेला तर या ठिकाणी download आहे की नाही पाहूयात पहा. यासाठी इथे दिलेलं आहे की all download links are red colour, म्हणजे लाल कलरच्या लिंक्समध्ये हे सॉफ्टवेअर तुम्हाला डाउनलोडसाठी मिळेल. तर आपण खाली येऊयात. या ठिकाणी लाल कलरच्या ज्या वेबसाईट आहेत त्या दाखवत आहेत पहा. या ठिकाणी तुम्हाला Google input tool offline installer Marathi याच्यावरती जर क्लिक केलं तर यावरती सुद्धा राजभाषा या वेबसाईटवर सुद्धा हे सॉफ्टवेअर जे आहे हे सॉफ्टवेअर तुम्हाला download करायला मिळणार नाही आहे. तर याचं कारण सांगतो बा, google input tool जे आहे तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये जर अँटीव्हायरस असेल आणि अँटीव्हायरसमध्ये जर तुम्ही या ठिकाणी download केलेली जी फाईल आहे ती जर ठेवली तर तो अँटीव्हायरस ह्या एक्स ई एक्स सी फाईलला Google input tool dot E X C या फाईलला तो व्हायरस समजून तो काय करतोय, ह्या फाईलला तो रिमूव्ह करून टाकतोय किंवा डिलीट करून टाकतोय. तर याचं डेफिनेशन जे आहे ह्या फाईलची ह्या फाईलची डेफिनेशन ही अँटीव्हायरसच्या मते तो व्हायरस आहे अशा प्रकारे दाखवल्यामुळं हा जो ही जी फाईल आहे ही गुगलच्या वेबसाईटवर सुद्धा download करायला मिळणार नाही आहे किंवा गुगलनं स्वतः ही फाईल जी जी फाईल आहे ही रिमूव्ह केलेली आहे. आणि राजभाषा डॉट नेट या वेबसाईटवर ही मिळत होती परंतु तिथंही बंद झालेली आहे. तर मग आता आपण google input tool कशा प्रकारे download करायचं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर यावरती मी एक उपाय केलेला आहे, तो आपण पाहणार आहोत.
Google input tool down कर download करण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी ही लिंक आहे, यावर ज्यावेळेस क्लिक कराल त्यावेळेस एक नवीन विंडो ओपन होईल आणि अशा प्रकारे तुम्हाला Google input tool यामध्ये मी गुगल मराठी आणि हिंदी ह्या दोन फाईल ठेवलेल्या आहेत. तर या फाईल download करण्यासाठी येथे सर्व download करा अशा प्रकारची ही लिंक आहे पहा. तर ही डाउनलोडसाठी ज्यावेळेस आपण क्लिक करणार आहे तर डाउनलोडसाठी तयार करत आहे. आता हे हे जे वेबसाईट आहे ही डाउनलोडसाठी zip file तयार करत आहे. एकदा का ही फाईल झिप झाली तर आपल्याला ही डाउनलोडसाठी उपलब्ध होणार आहे. प्रोग्रेसमध्ये आहे पहा. हे पूर्ण झाल्यानंतर ही फाईल जी आहे डाउनलोडसाठी उपलब्ध होणार आहे. तर अशा प्रकारे ही फाईल डाउनलोडसाठी उपलब्ध झालेली आहे. आपण ही स्टार्ट download केल्यानंतर अशा प्रकारे ही फाईल download होणार आहे. आता ही फाईल download झाली आहे पहा. download झाल्यानंतर आपल्या मोबाईल सॉरी कॉम्प्युटरवरती ही अशा प्रकारे ओपन करायची आहे. या ठिकाणी Google input tool offline installer जे आहे ते या ठिकाणी download झालेलं आहे. download झाल्यानंतर आपण राईट क्लिक करून यावरती एक्स्ट्रॅक्ट फाईल्स असं क्लिक करणार आहोत आणि ओके म्हणणार आहोत. यानंतर हे फोल्डर जो आहे तो एक्स्ट्रॅक्ट होईल आणि या ठिकाणी आपल्याला एकूण दोन फाईल जे आहेत ते या ठिकाणी डि तुम्हाला डाउनलोडसाठी मिळणार आहेत पहा. तर या ठिकाणी सुरुवातीला ही जी गुगल इनपुट टूलची ही जी पहिली फाईल आहे ही आपण इन्स्टॉल करणार आहोत. एक्स्ट्रॅक्ट झाल्यानंतर हे सॉफ्टवेअर कशा प्रकारे इन्स्टॉल करायचं आहे तर सुरुवातीला या ठिकाणी रीडमी टेस्ट ही जी फाईल आहे ही तुम्ही वाचू शकताय. तर या दिलेलं आहे की first install Google input tool, त्यानंतर then Google input Marathi आणि लास्ट google input hindi. तर सुरुवातीला या ठिकाणी तीन ज्या फाईल आहेत यापैकी पहिली जी फाईल आहे ही सुरुवातीला आपण इन्स्टॉल करायची आहे. यानंतर मराठी आणि नंतर हिंदी. तुम्हाला जर हिंदी हवा असेल तर तुम्ही नंतर इन्स्टॉल करायची आहे. तर सुरुवातीला ही फाईल जी आहे ती मी इन्स्टॉल करतो. मी डबल क्लिक केलेलं आहे. तर अशा प्रकारे ही फाईल जी आहे ही फाईल इन्स्टॉल होईल. फिनिशवर क्लिक करायचं आहे. फिनिशवर क्लिक केल्यानंतर मराठी जे आहे ते इन्स्टॉल करायचं आहे. हे पण इन्स्टॉल झालेलं आहे आणि जर हिंदी हवं असेल तर तेही इन्स्टॉल करायचं आहे. तर अशा प्रकारे हे इन्स्टॉल झालेलं आहे. आता इन्स्टॉल झाल्यानंतर आपण याचा वापर कसा करणार आहोत ते पाहणार आहोत पहा. तर या ठिकाणी मी एक वर्डची फाईल घेईल.
ठीक आहे, यानंतर मी हे इन्स्टॉल झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मराठी आणि हिंदी हे अशा प्रकारे दाखवणार आहे. जर आपल्याला मराठी हवं असेल तर आपण मराठीवर क्लिक करायचं आहे, या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी मंगल फॉन्ट जो आहे तो ऑटोमॅटिक येणार आहे. आणि यानंतर आपल्याला इन्स्टॉल करताना समजा मला गणित हा विषय टाईप करायचा आहे तर मी काय टाईप करणार आहे, जी, त्यानंतर एन I T, हा गणित हा विषय आलेला आहे. मला गणित हवा आहे, मी फक्त स्पेस देणार आहे. तर अशा प्रकारे हा गणित हा विषय जो आहे ते किंवा सॉरी हा जो शब्द आहे तो अशा प्रकारे येणार आहे. आता हे चांगलं दिसण्यासाठी मी कोकिला हा हा जो फॉन्ट आहे या असा मी करून घेणार आहे. बा गणित. जर मला विज्ञान हा शब्द टाईप करायचा असेल तर मी टाईप करणार आहे V I D N Y A N आणि स्पेस देणार आहे विज्ञान. मला जर समजा कला हा विषय हवा आहे आणि या ठिकाणी जर समजा कला किंवा खाली जे कलाकार हा शब्द आहे तर मी ॲरो कीनं खाली येणार आहे आणि स्पेस देणार आहे. तर अशा प्रकारे हा कलाकार किंवा हे जे google input tool आहे हे अशा प्रकारे मी वापरणार आहे. हे google input tool आणखीन या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करण्यासाठी तुम्ही माऊसच्या सहाय्याने करण्याऐवजी स्पेस बारच्या जवळ एक ए एल टी नावाचं बटन असतं, हे ए एल टी आणि शिफ्ट हे दोन वापरूनसुद्धा तुम्ही अशा प्रकारे चेंज करू शकताय. या ठिकाणी तुम्हाला चेंज होत असेल पहा, मी अल्ट आणि शिफ्ट हे जे दोन बटन आहेत हे दाबत आहे तर हिंदी मराठी असं हे चेंज करत आहे. तर हिंदी जर समजा आपण घेतलं तर समजा एच ए आय है खाली येणार आहे पहा. आता यानंतर ज्यावेळेस मी पुन्हा एच ए आय टाईप करणार त्यावेळेस मी ज्यावेळेस दोन तीन वेळा टाईप करणार त्यावेळेस हा जो है शब्द जो आहे तो ऑटोमॅटिकली येणार आहे. तर अशा प्रकारचं हे फार युजफुल सॉफ्टवेअर आहे, हेही तुम्ही टाईप करू वापरू शकताय. ह्या सॉफ्टवेअरचा आणखीन